Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.
City News, वसा जनसेवेचा.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचे विचार अगदी आजच्या तरुण पिढीसाठीही खूप मार्गदर्शक आहेत. आपल्या देशात, समाजात असे अनेक महापुरुष होऊन गेले ज्यांनी समाजाची उन्नती केली. या महापुरुषांनी मर्यादा ओलांडून समाजात प्रचलित असलेल्या प्रत्येक वाईट गोष्टींना कडाडून विरोध केला. समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले हे देखील अशा महापुरुषांपैकी एक आहेत. महात्मा ज्योतिबा फुले हे भारतातील एक महान समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ, लेखक आणि तत्वज्ञ होते. अकरा एप्रिल रोजी महात्मा फुले जयंती शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच जिल्ह्यात इतर ठिकाणी सुद्धा मोठ्या उत्साहात जयंती साजरी करण्यात आली आहे. जयंतीनिमित्त शहरात विविध संघटना, पक्ष, संस्था, महाविद्यालयाच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी केली. बुलढाणा शहरात भव्य दिव्य अशी शोभायात्रा मोठ्या उत्साहात शहरात काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये महिला, पुरुष तसेच बालक आणि वृद्ध लोक सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. संगम चौक, जयस्तंभ चौक, मार्केट लाईन, जनता चौक आणि कारंजा चौक येथे या शोभायात्रेचा समारोप झाला. City News Buldhana.